गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा माजी आमदार राजेंद्र जैन यांची निवड झाली आहे, तर उपाध्यक्षपदी आमदार भेरसिंग नागपुरे यांची वर्णी लागली आहे. गोंदिया जिल्हा बँकेच्या एकूण 20 संचालक पदांसाठी 29 जूनला निवडणूक झाली. तर या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजपने युती करून ही निवडणूक लढवली. काँग्रेस आणि इतर पक्षांनी परिवर्तन पॅनल तयार करून निवडणूक लढवली. यामध्ये सहकार पॅनलचे 11 तर परिवर्तन पॅनलचे 9 संचालक निवडून आले. पण परिवर्तन पॅनलचे पंकज यादव, अजय हलमारे आणि एका अपक्ष संचालकानं सहकार पॅनलला समर्थन दिल्यानंतर अध्यक्षपदाच्या निवडणुकीत महायुती समर्थित सहकार पॅनलचे राजेंद्र जैन यांची 14 मतं घेत अध्यक्षपदावर निवड झाली.
आम्ही चांगल्या पद्धतीच्या बँकेत काम केला, त्याची पावती मतदार बंधूंनी आम्हाला दिलेली आहे. आणि आमचे सर्व नेते माननीय खासदार प्रफुल्ल पटेल, माननीय डॉक्टर परिणय फुकेजी, माननीय विनोद अग्रवालजी, विजय रहांगडालेजी, राजकुमार बडोलेजी, संजय पुरामजी, महायुतीमध्ये सर्वांनी आमच्यावर विश्वास टाकला आणि पुढे माननीय भेरसिंग नागपुरेजी उपाध्यक्ष, बाळा अलमारेजी सचिव झाले. आणि आजपर्यंत जे बँकेत आम्ही काम केला याच्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीनं आणि शेतकऱ्यासाठी बँक याच्यापेक्षा जास्त काम करणार आणि एक चांगले रिझल्ट पुन्हा येणार. आणि हे जे पावती मिळालेली आहे हे आमची कामाची मिळालेली आहे, डेव्हलपमेंट विकासाची मिळालेली आहे. आणि ज्या पद्धतीनं सर्व मतदार बंधू भगिनींनी आशीर्वाद दिला त्यांच्या फार फार अभिनंदन. आणि महायुतीचे सर्व नेता ज्या पद्धतीने राज्यात महायुतीची सरकार आहे आणि चांगल्या पद्धतीने चालत आहे त्या पद्धतीने पुढे बँक चालणार आहे. शेतकऱ्यांचे 2-3 फार मोठे मोठे प्रश्न आहे, जसा एक शेअरचा प्रश्न आहे, ते या आमसभामध्ये नक्कीच आम्ही ते सॉल्व्ह करून देणार आहोत. आणि कुठेही आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी जे कर्ज वाटपची परिस्थिती एकदम छान आहे. आणि पुढे जे केंद्र आणि राज्य शासनाची या महायुतीची सरकारने आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि अमित शाह साहेबांनी जे सेवा सहकारी संस्थांना मजबूत करण्यासाठी जे कार्यक्रम दिलेला आहे, नक्कीच पूर्ण राज्यात चांगल्या पद्धतीने गोंदिया जिल्हा बँक मध्यवर्ती सहकारी बँकमध्ये आम्ही राबविणार आणि शेतकरी पतसंस्था आणि विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था यांना ताकद देण्याचं काम बँक करणार आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.